अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
वीस ते बावीस दिवसापासून अद्यापही तिथं रिपोर्ट येत नाही. कुठेतरी रिपोर्ट हा प्रेशरवरून दाबवला जातो का आणि शिवसेनेच्या स्टाईलमध्ये हा रिपोर्ट शिवसेना बाहेर काढणार का?
रामदेववाडीच्या बाबत आमची पहिल्या दिवसापासून मागणी आहे की संबंधित ज्या बेभान होऊन नशेमध्ये श्रीमंत घरातल्या अवलादींनी निष्पाप जीव घेतले आहे त्या संदर्भात सखोल चौकशी झाली पाहिजे. ते दारू गांजा त्या ठिकाणी गाडीत आढळल्याच्या बाब एफ आय आरमध्ये आहे. त्या अनुषंगाने आरोप म्हणून नाही पण सत्य वास्तव कुठून हा पुरवठा होतोय, कोण पेडलर आहे, कोण कंझ्युमर आहे, कधीपासून सुरू आहे, याच्या मागे कोण आहे आणि मग अशी हिंमत कुठून होते यांची, का बरं यांची एवढी हिंमत होते माणसं चिरडून टाकण्याची, हे नशेतून होतं का सत्तेतून होतंय, कोणा कोण यांच्या मागे आहे, कोणते मंत्री याच्यावर दबाव आणतायत. आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये शिवसेना कालही सजग होती, आजही सजग आहे आणि याही पुढे मात्र शिवसेना वेळोवेळी या प्रकरणाच्या बाबतीमध्ये संघर्ष आणि न्याय देण्याची भूमिका घेईल.
दादा, आमच्याकडे कोणी आलेलं नाही आणि मात्र गिरीश महाजन यांनी काल म्हटलेलं आहे की मी स्वतः त्या ठिकाणी होतो, दवाखान्यात होतो. काय सांगणार?
ही बाब सत्य आहे. पहिल्या दिवशी आमचे संपर्क मंत्री आणि आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन आले. दुसऱ्या दिवशी मी स्वतः, आमचे पदाधिकारी, रेणके आयोगाचे माजी अध्यक्ष यांची कन्या, आम्ही सगळे त्या ठिकाणी जाऊन आलो आणि त्या कुटुंबियांची भेट घेतल्यावर त्यांनी तेच मांडलं की आमचे मंत्री आम्हाला कोणी भेटायला आलं नाही, सांत्वन करायला आलं नाही, काय दिलासा द्यायला आलं नाही. उलट दवाखान्यात जाऊन कुटुंबियांचं सांत्वनाऐवजी त्या आरोपींच्याच बचावासाठी आल्याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं. हे वास्तव त्यांनी सांगितलं आणि आपण पण सांगतायत, आपल्या माध्यमातून आता कळतंय. त्यामुळे दुर्दैवी आहे, त्यामुळे बोलायचं वेगळं आणि करायचं वेगळं हे आता जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळे आता मात्र आम्ही खपून घेणार नाही. शिवसेना म्हणून आम्ही पहिल्या दिवसापासून सजग आहोत. जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे शिवसेना उभी राहते आणि आम्ही देखील या घटनेच्या बाबतीमध्ये उचित आणि वेळेत कार्यवाही जर झाली नाही तर शिवसेना देखील या कुटुंबियांच्या आणि या समाजाच्या सोबत उभी राहणार.
मागच्या वेळेस तुम्ही मंत्री गिरीश महाजनांवर आरोप केला होता की आरोपींच्या पाठीशी घालण्याचं काम केलंय. त्यावर मंत्री गिरीश महाजन बोलताना बोलले होते की उन्मेश पाटील यांचं डोकं तपासण्याची गरज आहे, त्यांना चार चार तारखेनंतरच त्यांची मत कळेल की काय.
कळेल मग चार तारखेला आता कोणाचं डोकं तपासायची गरज आहे, चार तारखेला कळेल.